भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज ज्यांच्यामुळे आपण हा भगवा पटका घालू शकलो, ज्यांनी खऱ्या अर्थानं या देशामध्ये अशी अवस्था होती की उद्याची पहाट ही कशी असेल हे कोणालाही सांगता येत नव्हतं, अशा काळामध्ये छत्रपती शिवरायांना देव, देश आणि धर्माकरता लढण्याची शिकवण दिली आणि हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि ज्यांनी या संपूर्ण देशातल्या तरुणाईला एक अमृत मंत्र दिला, उत्तिष्ठत जागृत प्राप्त वरान्नी बोधित, म्हणजे उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत संघर्ष करा, हा मंत्र देणारे स्वामी विवेकानंदजी यांच्याही पुण्य स्मृतीला त्यांच्या नमन करतो. आज या ठिकाणी आपल्या या महाविजयी अधिवेशनाची सांगता करण्याकरता, समारोप करण्याकरता आपल्यामध्ये उपस्थित झालेले भारताचे कणखर आणि कर्मठ गृहमंत्री आणि ज्यांचा उल्लेख आधुनिक भारतातले चाणक्य म्हणून केला जातो, ते आदरणीय अमितभाई शहा. सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये जो महाविजय आपल्याला प्राप्त झाला त्याबद्दल आपल्या सर्वांना मी उभ्या उभ्या साष्टांग दंडवत करतो, कारण आपल्यामुळे हा महाविजय आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि आपल्या सर्वांच्या वतीने आपले नेते माननीय अमितभाई शहा यांचे मनापासनं आभार मानतो की या लढाईमध्ये आपल्या सोबत चोवीस तास जर कोणी होते तर ते अमितभाई शहा या ठिकाणी होते. जिस समय लोकसभा के पराजय के बाद समूची पार्टी निराश थी, हताश थी और कार्यकर्ता समझ नहीं पा रहे थे कि महाराष्ट्र में हमसे क्या गलती हो गई कि हम इस प्रकार से पराजित हुए, ऐसे समय माननीय अमित भाई ने महाराष्ट्र का दौरा किया, महाराष्ट्र के एक एक संभाग में जाकर हजारों कार्यकर्ताओं से बात की, हजारों कार्यकर्ताओं का मार्गदर्शन किया, उनमें जान फूकी, उनमें ऊर्जा को प्रवाहित किया और उनके मन में इस बात को रोपित किया कि अभी पराजय हुआ है लेकिन आगे विजय है, विजय के लिए सबको संकल्पित होना पड़ेगा. और पूरी पार्टी उठकर खड़ी हुई और पार्टी ने महाविजय यहां पर लाकर दिखाया. इसलिए मैं हम सभी कार्यकर्ताओं की ओर से आदरणीय अमित भाई आपका बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं. जिस प्रकार से ये लड़ाई लड़ते समय आपका केवल मार्गदर्शन नहीं तो सामने से आकर इस लड़ाई में लड़ने का काम आपने किया है, इसलिए आज आपका बहुत बहुत आभार यहां पर मैं व्यक्त करता हूं. पण एक गोष्ट निश्चित आहे की हा विजय जो मिळालेला आहे या विजयाचे शिल्पकार कोण आहेत? महाभारतातला एक प्रसंग आहे. महाभारतामध्ये ज्यावेळी महाभारताच्या लढाईनंतर पांडवांना विजय मिळाला, पांडवांची सभा भरली आणि सभेमध्ये चर्चा सुरू होती की विजयाचे शिल्पकार कोण? मग त्या ठिकाणी कोणी म्हणालं धनुर्धर अर्जुन हे शिल्पकार आहेत. अर्जुन म्हणाले बरोबर आहे, मी ज्या प्रकारे त्या ठिकाणी अनेकांचा निपात केला त्यामुळे मी शिल्पकार आहे. भीम म्हणाले कौरवांचे अठ्ठ्याण्णव पुत्र तर मी मारले. त्या ठिकाणी ज्या प्रकारे गदा युद्धामध्ये दुःशासनाला मी पराजित केलं, दुर्योधनाला मी पराजित केलं, त्यामुळे याचा शिल्पकार तर मी आहे. तर कोणी असंही म्हणालं नकुल सहदेव शकुनीला आम्ही मारलं, आम्ही शिल्पकार आहोत. तर त्या ठिकाणी धर्मराज असं म्हणाले की शेवटी युद्धाचं नेतृत्व तर मी करत होतो, त्यामुळे या युद्धाचा शिल्पकार मी आहे. तेवढ्यात श्रीकृष्ण त्या ठिकाणी आले आणि त्यांना विचारलं, पार्थ सांगा कोण या युद्धाचा शिल्पकार कोण, या विजयाचा शिल्पकार कोण? पार्थ म्हणाले मला तर माहितीच नाही, मी तर सारथ्य करत होतो, त्यामुळे कशी लढाई झाली हे मी बघितलंच नाही, त्यामुळे नेमकं कसं हे युद्ध जिंकलं गेलं मला माहिती नाही. पण एक व्यक्ती आहे की ज्यांनी युद्ध नीट बघितलेलं आहे, त्या व्यक्तीला जाऊन आपण विचारू. ती व्यक्ती म्हणजे बर्बरीक, म्हणजे भीमाचा मुलगा घटोत्कच, त्याचा मुलगा बर्बरीक. हा बर्बरीक जो होता याला असा वर मिळाला होता की हा कधी पराजित होणार नाही, पण त्याला असाही वर होता की जो हारेल त्याच्याकडनं हा लढेल. त्यामुळे श्रीकृष्णाला त्या युद्धाच्या पूर्वीच माहिती होतं की याला जर आपल्या बाजूने घेतलं तर आज आपल्या बाजूने लढेल, उद्या दुसऱ्याच्या बाजूने लढेल. आणि म्हणून श्रीकृष्णाने त्याला त्या ठिकाणी खरं म्हणजे एक प्रकारे शिक्षाच दिली होती आणि त्याला भस्मसात केलं होतं, पण आशीर्वादही दिला होता की हे युद्ध तो पूर्णपणे बघू शकेल. आणि म्हणून त्याचा केवळ चेहरा जिवंत होता आणि ते युद्ध त्यांनी जवळून बघितलं होतं. आणि म्हणून या बर्बरिकाकडे सगळ्या पांडवांना घेऊन श्रीकृष्ण गेले आणि मग त्यांनी सांगितलं की सांग, या प्रत्येकाचं म्हणणं आहे की हे युद्ध त्यांच्यामुळे पांडवांनी जिंकलाय. अर्जुनालाही वाटतं, त्या ठिकाणी युधिष्ठिरांनाही वाटतं, भीमालाही वाटतं, नकुल सहदेवांनाही वाटतं, तू सांग हे युद्ध कोणामुळे जिंकलाय. त्यावेळी तो बर्बरीक म्हणाला की अरे बाबांनो, तुमच्या कोणामुळेच हे युद्ध जिंकता आलं नाही, हे युद्ध केवळ आणि केवळ पार्थामुळे जिंकता आलं, श्रीकृष्णामुळे जिंकता आलं. तुम्हालाही कल्पनाच नाही की या ठिकाणी भीष्म, द्रोणाचार्य, कर्ण यांच्यासारखे युद्ध मारण्याची तुमची क्षमताच नव्हती, पण त्या ठिकाणी तुमच्यासोबत पार्थ होते म्हणून हे युद्ध जिंकता आलं. तसं आपल्या या निवडणुकीमध्ये, निवडणुकीच्या युद्धामध्ये लोकांचा जो विश्वास जिंकायचा होता तो विश्वास जिंकण्याकरता त्या पार्थाची भूमिका किंवा त्या केशवाची भूमिका तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी निभावलेली आहे. तुम्ही केशव होतात आणि मोदीजी माधव होते. या केशव आणि माधवामुळे आपल्याला हा विजय मिळालेला आहे. आणि म्हणून मी खरं म्हणजे हा संपूर्ण विजय महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या या सगळ्या कार्यकर्त्यांना समर्पित करतो आणि तुम्हाला साष्टांग दंडवत करतो. तुमच्यामुळे हा विजय या ठिकाणी आपण प्राप्त करू शकलो. आणि म्हणून आज खरं म्हणजे हा जो काही महाविजयाचा आपण ही अधिवेशन घेतलेलं आहे, एक प्रकारे आपले सगळ्यांचे आभार मानण्याचं हे अधिवेशन आहे, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देण्याचं अधिवेशन आहे. आणि म्हणून आपल्याला धन्यवाद या ठिकाणी देत असताना येत्या काळामध्ये आपल्या समोर अनेक आव्हानं देखील आहेत. कारण आपल्याला कल्पना आहे की शेवटी आपण सगळे एका ध्येयाकरता काम करतो. चाणक्याचं एक सुंदर वाक्य आहे की चाणक्य असं म्हणतो, राजा बनना ये सुखी बनने का मार्ग नहीं है. म्हणजे राजा होणं म्हणजे सुखी होणं नाही आहे, तर राजा होणं म्हणजे जनतेची सेवा करणं आहे. आपल्या सुखाकरता राजा बनायचं नाही आहे, जनतेची सेवा करण्याकरता राजा बनायचा आहे. तसं आपल्याला हे जे शासन या ठिकाणी मिळालेलं आहे ते सुखासीन होण्याकरता मिळालेलं शासन नाही आहे, तर या शासनाने आपली जबाबदारी वाढवली आहे. राज्यकर्ते म्हणून आमची आणि संघटन म्हणून तुमची, आपल्याला सगळ्यांना जनतेला सुखी करण्याकरता आता यापुढे काम करायचं आहे. आणि म्हणून आपण जर जिंकलो म्हणून सुखासीन झालो, जिंकलो म्हणून थांबलो, जिंकलो म्हणून आता आराम करू अशा आविर्भावात गेलो तर कदाचित जनतेने जो मॅन्डेट आपल्याला दिलेला आहे, जो आशीर्वाद आपल्याला दिलेला आहे, त्या आशीर्वादाशी कुठेतरी द्रोह होईल. आणि म्हणून पुन्हा एकदा महाविजयाच्या अधिवेशनानंतर त्याच ताकदीनं आपल्याला मैदानामध्ये उतरायचं आहे. आपल्याला कल्पना आहे, भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आहेत. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये आपण आहोत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक असं संविधान आपल्याला दिलं जे जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान आहे, ज्या संविधान कायम दुष्काळ मुक्त करण्याकरता नदीजोड प्रकल्प आपण हातामध्ये घेतलेले आहेत. ज्या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून यातला मराठवाडा असेल, आमचा उत्तर महाराष्ट्र असेल, आमचा विदर्भ असेल, यातला दुष्काळ हा कायम भूतकाळ करायचा आहे. या ठिकाणी शेकडो किलोमीटरचे कालवे तयार करून नद्यांना आपापसात जोडून समुद्रात वाहणारं पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणून आणि आपल्या महाराष्ट्राला पाणीदार करण्याचं स्वप्न आपल्या सरकारने या ठिकाणी बघितलेलं आहे. एक ऊर्जावान महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकऱ्याला सौर ऊर्जेच्या माध्यमातून जन्मभर मोफत वीज मिळाली पाहिजे आणि महाराष्ट्रातला शेतकरी हा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, याकरता सौर कृषी वाहिनीच्या प्रकल्पाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक नवीन क्रांती आपण घडवतोय. आणि दोन हजार तीस सालापर्यंत बावन्न टक्के वीज ही महाराष्ट्रातली अपारंपरिक ऊर्जा स्रोतातनं या ठिकाणी येईल आणि आमचा शेतकरी ही सुजलाम सुफलाम होईल. आणि पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आमचा प्रयत्न आहे की उद्योगाला आणि घरगुती वीज जी आपण देतो त्या विजेचे भाव देखील कमी झाले पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये आपण करतोय. आणि हे सगळं